नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. सोलापूर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रहार शिक्षक संघटना यांच्या वतीनं जिल्हास्तरीय ज्योतिबा सावित्री गुणवंत शिक्षक पुरस्कार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नागटिळक यांनी जाहीर केले. हा पुरस्कार सोहळा चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक इथं आयोजित केलाय. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील एकूण बत्तीस गुणवंत शिक्षकांना सदर आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार असून पुरस्कार वितरण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे माजी प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, प्राथमिक वेतन अधीक्षक विठ्ठल ढेपे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तरी या पुरस्कार सोहळ्यात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रताप दराडे, उमेश कल्याणी, राजेश काडादी, हनुमंत चव्हाण, बाबासाहेब कापसे, अतुल पाडे, अनवर हुसेन मुलानी यांनी केलंय.